आणि पुण्यामधल्या मार्केट यार्ड परिसरामध्ये आज महाविकास आघाडीच्या 3 उमेदवारांनी एकत्र प्रचार केला. Supriya Sule, डॉक्टर Amol Kolhe आणि रवींद्र धंगेकर यांनी एकत्र प्रचार करत मतदारांशी संवाद साधला. डॉक्टर कोल्हे हे शिरूरचे उमेदवार आहेत. सुप्रिया सुळे बारामतीमधनं पुन्हा एकदा उमेदवार आहेत, तर रवींद्र धंगेकर हे पुण्यामधनं लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. या तिघांशीही बातचीत केली आमचे प्रतिनिधी विकी घई यांनी.
महाविकास आघाडीच्या Pune जिल्ह्यातील तिन्ही उमेदवार या ठिकाणी जोरदार प्रचार करतायत. मार्केट यार्ड या परिसरात ते रॅली काढतायत. आपल्या सोबत स्वतः सुप्रिया ताई आहेत. ताई, मार्केट यार्ड मध्ये बघताय अनेक शेतकरी वेगवेगळे प्रश्न तुम्हाला उपस्थित करतायत. जोरदार प्रचार सुरू आहे तुमचा.
आम्ही वर्षातून एकदा किंवा 6 महिन्यातून एकदा आम्ही सगळेच मार्केट यार्डला नेहमीच चक्कर मारतो आणि आज या संपूर्ण देशामध्ये जर सगळ्यात जास्त अडचणीत कोण असेल तर या देशाच्या कष्ट करणारा, काळ्या इमारतीची मान राखणारा आपला शेतकरी आहे.
एकत्र प्रचार करताय, शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे?
Maha Vikas Aghadi एकत्र हा प्रचार करत असताना सर्वसामान्य शेतकरी हा या मोदी सरकारच्या काळात नाडला गेलेला आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव नाही, खतांच्या कीटकनाशकांच्या किमती बेसुमार वाढलेल्या आहेत. देशाला पूर्ण वेळ कृषी मंत्री नसावा, कृषी प्रधान देशाला, हे हास्यास्पद आहे. म्हणजे युरियाचा स्टॉक उपलब्ध आहे, पण पंतप्रधानांच्या युरियाच्या गोणींवर स्वतःचा फोटो छापण्याच्या प्रसिद्धीच्या हव्यासापोटी आता आचारसंहितेमध्ये पंतप्रधानांचा फोटो कुणी काढायचा, त्या गोण्याच्या बदलायच्या, त्याचा खर्च कुणी करायचा, हा प्रश्न पडलाय. त्यामुळे युरियाचा स्टॉक उपलब्ध असूनही अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना सहज युरिया उपलब्ध होत नाहीये, हे दुर्दैव आहे.
प्रचार तर तुम्ही दररोज करताय, आज एक वेगळा म्हणजे अर्थात मार्केटमध्ये जिथं शेतकरी त्यांचा शेतमाल घेऊन येतात, वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी त्यांचे असतात, काय कसं करताय?
आज शेतकरी बिकट संकटात आहे. आज दुधाला दर नाही, कांद्याला दर नाही. Pune शहरामध्ये 60% जास्त शेतकरी राहतात. Pune शहरामध्ये शेतकऱ्यांची नाळ जोडलेली. आज शेतकरी रस्त्यावर आहे. एका हाताने घ्यायचं नाही, दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं अशी परिस्थिती आहे. दुधाचे भाव 22 रुपये, कांद्याचं मार्केट पडलेलं आहे आणि आज शेतकरी चिंतेत आहे. ह्या सरकारला काही घेणं देणं नाहीये. ही वस्तुस्थिती खरी आहे आणि याच्यामुळेच आज शेतकरी रस्त्यावर आहे.
Pune लोकसभा, बारामती लोकसभा आणि शिरूर लोकसभा हे तिन्ही उमेदवार एकत्र अशा पद्धतीने प्रचार सुरू केलेला आहे आणि विश्वास दर्शवत आहेत की या ठिकाणी जोरदार विजय त्यांचा होईल आणि शेतकऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न ते मांडतील. कॅमेरामॅन राजेश बिडकरचा मी मिकी घई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.